पानिपतच्या युद्धात मराठे जिंकले असते तर? खरं तर जर तर या गोष्टींना इतिहासात थारा नाही. ही गोष्ट घडून गेलेली आहे आणि सत्य आहे. तरीही जर मराठे पानिपतच्या युद्धात जिंकले असते तर? पानिपतच्या पराभवाने मराठ्यांनी इतकं गमावलं की या युद्धाच्या पराभवाने मराठा साम्राज्याचा कणाच खिळखिळा झाला. हे युद्ध भारताच्या इतिहासात निर्णायक व दूरगामी परिणाम करणारे ठरले. या युद्धाने संपूर्ण मराठी सत्तेला फार मोठा धक्का बसला. यातून हे साम्राज्य कधीच सावरले गेले नाही. जर पानिपतच्या युद्धात मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीचा पराभव केला असता तर मराठ्यांचे अटकेपार झेंडे शाबूत राहिले असते. कदाचित नंतरच्या काही वर्षातच मराठा सत्तेचा विस्तार झाला असता. परकीय आक्रमणांनी कधीही भारताकडे वाईट नजरेने पाहिले नसते. इंग्रजी सत्ता स्थापन होणं हे कधीही हिंदुस्थानात घडलं नसतं व गुलामगिरीचे पाश कधीही हिंदुस्थानात आवळले गेले नसते. मराठी सत्तेचा दबदबा कायम राहिला असता. दुसरी गोष्ट म्हणजे मराठ्यांची करती पिढी शाबूत राहिली असती, कारण या युद्धात अनेक कर्ते मराठे सरदार मारले गेले. भाऊसाहेब, विश्वासराव, इब्राहिम खान गारदी, यशवंतराव पवार, तुकोजी शिंदे, जनकोजी शिंदे, आणखी काही मातब्बर मंडळी कामी आली. मराठ्यांची करती पिढीच या युद्धात मारली गेली आणि त्यामुळे उत्तरेत मराठ्यांच्या तलवारीचा धाकच नष्ट झाला. जर विजय झाला असता तर ही खूप मोठी हानी रोखता आली असती आणि काही काळातच स्थिर होऊन मराठी सत्ता पुन्हा उत्तरेतून संपूर्ण भारतभर आपली सत्ता स्थापन करू शकली असती. इंग्रजांचा वाढता प्रभाव रोखता आला असता. नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत मराठे संपूर्ण हिंदुस्थानात अंमल बसवत असताना मुघल साम्राज्यातील सदन अशा बंगाल सुभ्यात इंग्रज आपल्या बुद्धीने व हिमतीने राज्यसाधना करत होते. पानिपतच्या लढाईमुळे मोगली राज्यासाठी भांडणारे मराठे व मुसलमान यांच्या सत्ता दुर्बळ झाल्या. त्याचा फायदा नवीन उदयाला येणाऱ्या इंग्रजी सत्तेला मिळाला. मराठ्यांच्या पानिपतच्या पराभवामुळे उत्तर हिंदुस्थानात मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. ती भरून काढण्याचे काम इंग्रजी सत्तेने केले. मात्र जर मराठे हे युद्ध जिंकले असते तर इंग्रजांचे साम्राज्य कधीच समाप्त होऊन त्यांना केवळ व्यापारापुरतेच मर्यादित ठेवता आले असते. या युद्धात जरी अब्दालीचा विजय झाला असला तरी परंतु त्याला या युद्धाचे फारसे काही हाती लागले नाही. या युद्धात त्याचे प्रचंड असे नुकसान झाले. तो विजयी होऊनही त्याला त्याची सत्ता जास्त काळ दिल्लीत स्थापन करता आली नाही आणि जिंकलेल्या प्रदेशावरही आपले वर्चस्व स्थापन करता आले नाही. हेच जर अब्दालीचा दारुण पराभव झाला असता आणि मराठ्यांचा विजय झाला असता तर भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने तो फार महत्त्वाचा मानला गेला असता. मराठी सत्तेची मुळे आजपर्यंत देशाच्या प्रगतीसाठी तत्पर झाली असती. मराठी सत्तेचे राजकीय वर्चस्वात आमूला आमूलाग्र असे बदल झाले असते.
पानिपतच्या विजयानंतर अब्दालीने दीड वर्ष दिल्लीत राहून दिल्लीचा ताबा घेतला होता. मोगल बादशाह शाह आलम हा दिल्लीतून पळून गेला होता. त्याने अलाहाबादमध्ये आश्रय घेतला होता. रक्षणकर्त्या मराठ्यांचा पराजय झाल्याने मुघल सत्तेला जबरदस्त धक्का बसला. अब्दाली अफगाणला परत गेल्यावर नजीबने दिल्लीची सत्ता बळकावण्याचा प्रयत्न केला. त्यात तो काही अंशी यशस्वी झाला. मोगल साम्राज्य तसे माधवराव पेशव्यांच्या काळात पुन्हा सत्तेवर आले असले तरी ते केवळ नाममात्र होते. जर यात मराठे जिंकले असते तर ते दिल्लीच्या सत्तेवर आले असते व मोगलांचे नामोनिशान मिटवता आले असते. मुघलांची सत्ता पूर्णपणे नष्ट झाली असती. मराठ्यांचे न भूतो न भविष्यती अशी स्वप्ने पूर्ण झाली असती. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या ओळीप्रमाणे मराठ्यांची सत्ता एवढी मजबूत झाली असती की संपूर्ण देशाचे नेतृत्व मराठ्यांच्या देखरेखीखाली आले असते. मराठी संस्कृती संपूर्ण भारतभर पसरली असती. मराठी सत्तेची राजधानी कदाचित महाराष्ट्रात आली असती व तीच संपूर्ण भारताची राजधानी झाली असती. पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि कर्नाटकमधून मराठी सत्तेचा पाया उखडला. याचाच फायदा घेऊन म्हैसूरच्या हिंदू राजाची सत्ता नष्ट होऊन हैदर अलीने आपली सा सत्ता स्थापन केली. हैदर अलीच्या उदयामुळे मराठ्यांच्यात शत्रूत आणखी एक शत्रूची वाढ झाली, कारण पुढील काळात हैदर अलीने व त्याच्यानंतर त्याचा मुलगा टिपू सुलतानने मराठ्यांना कायम त्रास दिला. पानिपतचे युद्ध झाले नसते आणि मराठ्यांचा त्यात विजय झाला असता तर मराठ्यांनी हैदरला डोके वर काढून दिले नसते, हेही तेवढेच खरे म्हणावे लागेल. हैदर अलीची सत्ता उदयास आली नसती. नानासाहेबांना विश्वासराव, माधवराव व नारायणराव ही तीन मुले. परंपरेनुसार नानासाहेबांनंतर त्याचा त्यांचा मोठा मुलगा विश्वासराव पेशवे पदावर बसले असते, पण युद्धात विश्वासराव मारले गेले. तसं त्या धक्क्याने नानासाहेबांचा मृत्यू झाला. त्यानंतर माधवराव पेशवे पदावर बसले. त्यांनी कशीबशी सत्ता पूर्ववत आणली. पुण्यातल्या राजकारणाचे मात्र वासे फिरले. त्याचा परिणाम पूर्ण सत्तेवर झाला. त्यात मराठा सरदारांच्यातील आपापसात वाद शिगेला पोचले होते. त्याचा परिणाम मराठी साम्राज्याला भोगावा लागला व त्याच वादाचा फायदा इंग्रजांनी घेतला. त्यामुळे इंग्रजांच्या महत्त्वाकांक्षेला खतपाणी घालण्याचे कामच जणू त्या काळात घडले होते. या आणि आमच्या देशावर आता तुम्ही राज्य करा असे निमंत्रणच जणू मराठ्यांनी इंग्रजांना दिल्यासारखे घडले. इंग्रजांना सत्तेची पूर्ण इंग्रजांनी सत्तेची पूर्ण सूत्रे आपल्या हातात घेतली होती. त्याची झळ पूर्ण भारताने दीडशे वर्षापेक्षा जास्त सोसली. गुलामगिरीचा पाश स्वतःभोवती अडकून घेतला. हेच जर मराठे पानिपतमध्ये जिंकले असते तर. धन्यवाद.